मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. 1 किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता:
BST complex, Malpani लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल 7498069208 व 9284401840. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर टिपू सुलतानांची तुलना केल्यामुळे संगमनेर बसस्थानक परिसरामध्ये सोमवारी आमदार अमोल खताळ आणि शिवसेना महायुतीच्या कार्यकर्त्यांनी सपकाळ यांची प्रतिमा पायदळी तुडवत जाहीर निषेध केला. मालेगाव महापालिकेमध्ये काँग्रेसचा उपमहापौर झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये टिपू सुलतान यांचा फोटो लावला आणि काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान हे समकक्ष होते असं वादग्रस्त विधान केलं. त्यामुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत असा आरोप करण्यात आला. या पार्श्वभूमीवर शिवसेना महायुतीच्या कार्यकर्त्यांनी प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. आंदोलनादरम्यान सपकाळ यांची प्रतिमा पायदळी तुडवून निषेध व्यक्त करण्यात आला. तर यावेळी आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ, भाजप शहराध्यक्ष पायल ताजने तसेच शिवसेना शहराध्यक्ष विनोद सूर्यवंशी, युवासेना जिल्हा उपाध्यक्ष सौरभ देशमुख तसेच तालुकाध्यक्ष सुशील शेवाळे, भाजप युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष रोहित चौधरी, नगरसेविका साक्षी सूर्यवंशी, संगीता पुंड आदींनी संतप्त भावना व्यक्त केल्या. या आंदोलनामध्ये आरपीआयचे शहराध्यक्ष कैलास कासार, दीपाली वाव्हळ, मेघना जेधे, अजित जाधव, प्रवीण करपे, सीताराम पानसरे, सनी धारणकर, कृष्णा हसे, तुषार ठाकूर, शशांक नामन तसेच विकास पुंड, प्रवीण दिड्डी, मुकेश मुर्तडक, अवधूत आहेर, वरद बागुल, महेश मांडेकर, भारत गवळी, आशिष कानवडे, संकेत खुळे, लाला दायमा तसेच भैया सातपुते, संदेश देशमुख, सुरेश लांडगे, मुकेश मुर्तडक, अनिल चव्हाण यांच्यासह शिवसेना महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
जय शिवराय. आज या ठिकाणी आपण बघितलंय की मालेगाव ठिकाणी जो काय उपमहापौर झाल्यानंतर त्या कार्यालयात टिपू सुलतानचा फोटो लावण्यात आला आणि त्याला समर्थन करणारे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी त्याला समर्थन केलं की महाराजांबरोबरच त्यांची तुलना केली आणि ते राहू द्या असं बोलले. तर ह्या गोष्टीचा आम्ही सर्व संगमनेरकर आणि आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार आमदार अमोल भाऊ खताळ पाटील आणि महायुती आमच्या सरकारकडनं ह्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतोय. त्यासाठी आज इथे आम्ही सर्वजण एकत्र आलो आहोत. कुठंतरी ही खूप अपमानास्पद गोष्ट आहे की महाराजांची तुलना आज जे महाराज जनतेचे रक्षक होते आणि जे भक्षक होते की जे ज्यांनी हिंदू धर्म, महाराजांनी आपला हिंदू धर्म टिकवला आणि टिपू सुलताननी आपला हिंदू धर्माच्या लोकांना धर्मांतरण करण्यासाठी प्रवृत्त केलं, त्यांच्यावर अत्याचार, अन्याय केला, छळ केला आणि कुठेतरी 1 लाख जनतेचं हिंदू धर्मांतर केलं. तर अशा या टिपू सुलतानना आपल्या महाराजांच्या बरोबरीने जागा द्यायची का? कुठेतरी हे फार चुकीचं वक्तव्य आहे. आजच काय तर इथून मागे सुद्धा ह्या काँग्रेस पक्षाने फार या गोष्टी की महाराजांचा अपमान करणं, आपल्या हिंदू लोकांचा अपमान करणं, म्हणजे हे स्वतःला हिंदू समजत नाही का? हे हिंदू धर्मात जन्माला आले नाही का? या गोष्टींचा विसर पडलाय का यांना? कुठेतरी यांच्या या प्रवृत्तीमुळं या खालच्या लोकांना असे दुर्बुद्धी सुचती आणि हे लोक आपल्या महाराजांची तुलना आज महाराजांच्या बरोबरीने यांची तुलना करताय की ज्या लोकांची लायकी सुद्धा नाही काही. तर आम्ही या गोष्टीचा तर निषेध करतोयच, पण सरकारने सुद्धा या गोष्टीकडे लक्ष देऊन की अशा या प्रवृत्ती वारंवार जी 2 महिने झाले, 3 महिने झाले की अशी डोकं काढतात, काही ना काही कुरापत काढून, काही ना काही निमित्त काढून की महाराजांची तुलना यांच्या बरोबर करणं. अरे ज्या महाराजांनी आपल्या जनतेसाठी, रयतेसाठी त्याग दिला, संभाजी महाराजांनी बलिदान दिलं आणि यांनी बली लोकांचे जीव घेतला आणि यांची तुलना त्यांच्याशी करायची का? तर त्यासाठी आम्ही सर्व संगमनेरकर आणि इथे जमलेले सर्वच आम्ही धिक्कार करतो, याचा निषेध करतो. आणि यापुढे महाराज आम्ही सर्वजण इथे जमलेलो आहोत आणि मी सर्व हिंदू तुमची मनापासून माफी मागतो की ह्या प्रवृत्ती इथून पुढे घडणार नाही आणि ह्या गोष्टींकडे आम्ही जसं लक्ष देतो तुमचाही आमच्याकडे आशीर्वाद असू द्या की जेणेकरून ह्या प्रवृत्ती डोकं वर काढणार नाही. आणि यासाठी आपल्या सर्वांना हिंदूंना एक होणं फार गरजेचं आहे. आपण असे सर्व हिंदू एक झालो तर ह्या प्रवृत्ती कधीच वर डोकं काढणार नाही. पुन्हा एकदा या गोष्टीचा निषेध करते, थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.